नमस्कार मित्रांनो, तुला शिकवेन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रमेशचा एक प्लॅन फ्लॉप होतो म्हणून चंची त्याला बाजूला घेते. ती म्हणते, काय रे रम्या, फुसका झाला ना तुझा प्लॅन? अरे कधी फुटणार अधिपतीचं डोकं? रमेश म्हणतो, अहो धीर धरा जरा, फुटेल, तुम्हाला सांगितलंय ना. चंची म्हणते, हो का, धीर धरायचं का? अरे आपण तोंडावर पडलो कळतं का तुला? रमेश म्हणतो, हो कळतंय मला. त्याची बायको मध्ये आली नसती ना तर आतापर्यंत डोकं पण फुटलं असतं, तो हॉस्पिटलमध्ये पण गेला असता. त्याची बायको आली ना म्हणून प्लॅन फसलाय आपला. जाऊ द्या, प्लॅन फसलाय ना पण होणार, सगळं व्यवस्थित होणार, जरा दम धरा तुम्ही. एक प्लॅन फ्लॉप झालाय पण प्लॅन बी आहे आपल्याकडे, तो व्यवस्थित होणार आणि या अधिपतीचं डोकं फुटणार, या अधिपतीची ना A to Z मी करून टाकणार, असं म्हणून रमेश आतमध्ये निघून जातो. तर दहीहंडी फोडण्यासाठी अधिपतीचं पथक पुढे येतं आणि दहीहंडी फोडण्यासाठी अधिपती वर चढतो. सगळ्यांना भीती वाटत असते. अक्षरा, अधिपतीचे वडील, चारुलता सगळ्यांना खूप भीती वाटते. अधिपतीला काही व्हायला नको असं वाटत असतं. तर चंची, रमेश खूप खुश असतात. त्यांना वाटत असतं की आत्ता डोकं फुटेल, आत्ता अधिपती वरून खाली पडेल. रमेश आपल्या माणसाला इशारा करतो आणि त्याला बाजूला व्हायला सांगतो. तो माणूस ठरल्याप्रमाणे बाजूला होतो आणि सगळे थर खाली पडतात. अधिपती पण खाली पडणार असतो, पण तो ऐन वेळेला दोरी धरतो. तो माणूस रमेशकडे येतो आणि रमेश म्हणतो, कधी डोकं फुटणार याचं? तो माणूस म्हणतो, फुटेल फुटेल, थोड्या वेळाने फुटेल. रमेश म्हणतो, जा आपला प्लॅन सी करून ये, त्याचं डोकं फुटावं म्हणून दगड ठेवून ये खाली. तो माणूस ठीक आहे म्हणतो आणि अधिपतीच्या खाली बरोबर दगड ठेवतो. पण अक्षराला हे सगळं बघवलं जात नाही. अक्षरा शिडी मागवते आणि त्या शिडीवर चढते. अधिपतीला वाचवायला ती वर चढते. तर इकडे इरा, निखिल आईला निरोप देतात आणि तिथून निघत असतात. आई घरातले लोणचे पापड इराला बांधून देते आणि इराला म्हणते, इरा भांडण वगैरे करत जाऊ नको, एकमेकांना सांभाळून घ्या आणि व्यवस्थित संसार करा. इरा आईवरती चिडते. ती म्हणते, आई पुन्हा सुरू झालीस का तू? अगं मी काय भांडत असते का? निखिल म्हणतो, इरा जाऊ दे चल. ते दोघंही तिथून निघतात. आईंना काळजी वाटत असते. आई देवाकडे प्रार्थना करतात आणि म्हणतात, ही इरा जरा अल्लड आहे, देवा प्लीज सांभाळून घे हिला. आई देवाकडे प्रार्थना करतात आणि त्यांना काळजी वाटत असते. तर इकडे अक्षरा अधिपतीला वाचवायला वर येते. अधिपती पडणार असतो आणि त्याच्या पायाला शिडी लागते. अधिपती शिडीवर चढतो. अक्षरा खूप खुश होते. अधिपती म्हणतो, तुम्ही इथे आलात? अहो मला वाचवायला, पण तुम्ही का आलात? अक्षरा म्हणते, अधिपती मी तुम्हाला सांगितलं होतं ना सांभाळून खेळा म्हणून. अहो काय गरज होती दहीहंडी फोडण्याची, तुम्ही पडला असतात तर. अधिपती म्हणतो, अहो हा खेळ आहे, खेळ म्हणून बघायचा आणि रिस्क तर घ्यायचीच ना, त्याच्यात काय होतंय? अक्षरा म्हणते, हो का, रिस्क घेणार का तुम्ही, ही अशी जीवावर बेतणारी? अधिपती म्हणतो, अहो तुम्हाला कृष्णानेच वर पाठवले, आपण दोघांनी जोडीने दहीहंडी फोडावी असं त्यांना वाटतंय, चला आपण जोडीने दहीहंडी फोडू. अक्षरा अधिपती जोडीने दहीहंडी फोडतात आणि सगळे टाळ्या वाजवत असतात. अधिपती अक्षरा दोघे खाली उतरतात आणि सगळ्यांसोबत नाचायला लागतात. हे चंची आणि रमेशला बघवलं जात नाही, त्यांचा जळफळाट चालू असतो. अधिपती अक्षरा थोडं बाजूला येतात आणि अधिपती म्हणतो, अहो मास्तरीन बाई तुम्ही का वर चढलात जीव धोक्यात घालून, तुम्हाला याची सवय आहे का? अक्षरा म्हणते, तुम्हाला काय माहिती मला कशाची सवय कशाची नाही ते. ओमकार पुढे येतो आणि त्या दोघांचंही कौतुक करतो.
आणि अधिपतीला म्हणतो, अधिपती आता तुला बक्षीस मिळणार आहे. अधिपती म्हणतो, अरे ओमक्या भावा, आपणच ठेवायची दहीहंडी आणि आपणच बक्षीस जिंकायचं, हे बरोबर वाटतंय का? आपण एक काम करू, जेवढे गोविंदा पथक आलेत ना त्या सगळ्यांमध्ये बक्षीस वाटून टाकू. आता सगळ्यांना बक्षीस द्यायचे, तू पाकिट तयार कर. ओमकार पाकिट तयार करून आणतो. अक्षरा चारुहास आणि चारुलताकडे येते. चारुहास म्हणतात, आपण चारुलताच्या हाताने बक्षीस समारंभ करू. अक्षरा म्हणते, नको, आपण एक काम करू, आपण सगळ्या फॅमिलीच्या हाताने बक्षीस समारंभ करू. अक्षरा अधिपतीला विचारते की बक्षीस समारंभ हा सगळ्या फॅमिलीच्या हाताने करायचा का? अधिपती म्हणतो, माझ्या आईसाहेब नाही आहेत ना, दरवर्षी माझ्या आईसाहेबांच्या हाताने बक्षीस समारंभ होतो, आता करा तुम्हाला काय करायचे ते. अक्षराला थोडं वाईट वाटतं आणि ती सगळ्यांना म्हणते की चला आपण आपल्या सगळ्यांच्या हाताने बक्षीस समारंभ करू. आजी, अक्षरा, अधिपतीचे वडील, चारुलता सगळे तिथे उभे राहतात आणि सगळ्यांमध्ये जे गोविंदा पथक आलेले असतात त्यांच्यामध्ये बक्षीस वाटून टाकतात. सगळे खूप खुश होतात आणि नाचायला लागतात. चारुलता अधिपतीकडे येते. ती काही बोलायला जाणार, अधिपती नाराज होऊन बाजूला निघून जातो. चारुलताला खूप वाईट वाटतं. अक्षरा तिथे येते आणि म्हणते, आई वाईट वाटून घेऊ नका, सगळं व्यवस्थित होणार आहे एक दिवस. चारुलता ठीक आहे म्हणते, पण तरीही ती मनातून उदास असते. आणि आपला हा भाग इथेच संपतो.